नमस्कार. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तयारी संदर्भामध्ये आपल्या सर्वांना माहिती देण्याकरता या ठिकाणी बोलवलेलं आहे. मी मुंबई महापालिकेतर्फे आणि माझ्या सर्व सहकारी अधिकाऱ्यांच्या मार्फत या पत्रकार परिषदेमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. या संदर्भातली टिप्पणी आपल्या सर्वांना देण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश हा आपल्या सर्वांना हे सांगण्याचा आहे की या निवडणुकीची जी तयारी आहे ती महापालिकेने पूर्ण केलेली आहे. आम्ही सुसज्ज आहोत. पंधरा तारखेला मतदान होणार आहे आणि सोळा तारखेला मतमोजणी होणार आहे. या संदर्भातली पूर्ण तयारी महापालिकेने केलेली आहे. हा एक उद्देश आहे आपल्या सर्वांना या ठिकाणी आमंत्रित करण्याचा आणि दुसरा उद्देश आहे की या पत्रकार परिषदेच्या मार्फत माध्यमातून सर्व मुंबईकरांना आवाहन करण्याचा की त्यांनी पंधरा तारखेला घराबाहेर पडून जास्तीत जास्त संख्येने मतदानामध्ये सहभागी भागी व्हावं आणि मुंबईचा पुढचा विकास कसा असेल त्याच्यामध्ये आपलं म्हणणं मताच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोचवावं. आपल्याला कल्पना आहे की मुंबई महापालिकेच्या अंतर्गत एकंदर दोनशे सत्तावीस प्रभाग आहेत. याच्यामध्ये राखीव जागांची संख्या जी आहे ती अनुसूचित जातींसाठी पंधरा, अनुसूचित जमातींसाठी दोन, इतर मागासवर्ग म्हणजे ओबीसीसाठी एकसष्ट आणि सर्वसाधारण जागा एकशे एकोणपन्नास आहेत. या निवडणुकीसाठी जी प्रक्रिया सुरू झाली या प्रक्रियेच्या नंतर एकंदर सतराशे उमेदवार या ठिकाणी पात्र झालेले आहेत आणि यामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे महिला मतदारांची महिला उमेदवारांची संख्या ही पुरुष उमेदवारांच्या पेक्षा जास्त आहे. सतराशेमध्ये एकंदर आठशे अठ्ठ्याहत्तर महिला उमेदवार आहेत आणि आठशे बावीस पुरुष आहेत.
मतदानाची ठिकाणं जी आहेत ती दोन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर आहेत आणि मतदार केंद्र जी आहेत ती दहा हजार दोनशे एकतीस आहेत. ही माहिती अर्थातच या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेली आहे. यावेळेला आपल्याला कल्पना आहे की विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या दोन हजार चोवीसमध्ये, तर या निवडणुकांची जबाबदारी देखील मुंबई महापालिकेला अर्थातच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मदतीनं पण मुख्यतः महानगरपालिकेला देण्यात आलेले होते. तर त्यावेळेला जे मतदार ठिकाण आणि मतदार केंद्र होती त्याच्यामध्ये फारसा बदल आपण यावेळेला केलेला नाहीये. या ठिकाणी ज्या मतदार केंद्रांच्या जागा आहेत, मग त्या शासकीय इमारती असतील, कोऑपरेटिव्ह सोसायटी असतील आणि खाजगी इमारती असतील, त्या सर्वांचं अधिग्रहण झालेलं आहे. आमचे निवडणूक निर्णय अधिकारी ज्यांना आपण आर ओ म्हणतो त्या सर्वांनी या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी ज्या आवश्यक व्यवस्था मतदारांसाठी करण्याच्या आवश्यक आहेत, म्हणजे त्या ठिकाणी पेंडॉल असेल किंवा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, स्वच्छतागृह असेल, वृद्ध नागरिकांना किंवा अपंग नागरिकांना त्या ठिकाणी सुविधा देण्याचा विषय असेल, त्या ठिकाणी या सर्व सुविधा प्राप्त त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त चार हजार पाचशे स्वयंसेवक त्या ठिकाणी नेमून देण्यात आलेले आहेत. त्या स्वयंसेवकांनी मागच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अत्यंत चांगलं काम केलेलं होतं. तर पुन्हा एक वार आपण त्यांची या ठिकाणी मदत घेतो आहोत. या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे की फार मोठ्या प्रमाणावरती आपल्याला निवडणुकीसाठी कर्मचाऱ्यांची आवश्यकता पडते. तर चौसष्ट हजारपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांची या ठिकाणी आपल्याला गरज आहे आणि या व्यतिरिक्त आपण जवळपास
होतं. स्वतः विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांवरती अनेक लोकांनी आरोप देखील केले, त्याचे व्हिडिओ देखील व्हायरल झालेले आहेत. जे आरो अधिकारी आहेत त्यांच्यावरती देखील हा ठपका ठेवण्यात आला. त्यांनी जी पावती दिलेली होती उमेदवार, जे इच्छुक उमेदवार होते त्यांना भरण्याकरता, ती पावती खोटी होती का काय?
याच्याबद्दलचा आमचा सुस्पष्ट सुस्पष्ट अहवाल आम्ही ऑलरेडी राज्य निवडणूक आयोगाला पाठवलेला आहे आणि आता हे जे स संपूर्ण प्रकरण आहे हे न्यायालयामध्ये प्रलंबित आहे आणि न्यायालयानं सुद्धा काही सध्या माझ्या माहितीप्रमाणे काही रिलीफ दिलेला नाही आहे उमेदवारांना. त्याच्यामुळे याच्यापेक्षा जास्त भाष्य मला आत्ता करता येणार नाही, पण आमचा अहवाल आम्ही सबमिट केलेला आहे.
नाही, पण सर, विधानसभा अध्यक्षांनी सरकारी कर्मचारी वापरले, त्यांच्या ह्याच्यात गाडी वापरले, अशा तक्रारी पण आल्या तुमच्याकडे.
गाडी त्या कंपाऊंडमध्ये न्यायची होती, भात असते स्वतः त्या कंपाऊंडमध्ये.
आमच्याकडं ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्याचा मी पुन्हा एकदा सांगतो, त्याचा ज्या तक्रारी प्राप्त झाल्या या उमेदवारी अर्ज भरू न देण्याबद्दलच्या तक्रारी होत्या आणि त्याच्याबद्दलचा अहवाल आम्ही राज्य निवडणूक आयोगाला पाठवलेला आहे. तो आपल्या सर्वांनी बऱ्याच जणांनी त्याचे त्याचं वृत्तांकन यापूर्वी केलेलं आहे आणि आता हे प्र-, प्रकरण पूर्ण न्यायालयामध्ये गेलेलं आहे.
सर, मुलुंड के वार्ड नंबर एक सौ तीन में लोक एवरेस्ट बिल्डिंग है, उसके छह सौ चौदह वोटर्स जो है वार्ड नंबर एक सौ चार में शिफ्ट किए गए थे, तो चुनाव आयोग ने निर्देश दिया था इसको सही करें, तो क्या वो सही हो गया है?
नहीं, ऐसा कोई निर्देश नहीं है चुनाव आयोग का।
अब मेरे पास कॉपी है, मेरे पास प्रति है।
उसमें से नहीं, उसमें से जो लोग एक सौ तीन में है उनका समावेश उसी में है और जो एक सौ चार में है वो उसके जो लोकेशन है बिल्डिंग का वो चेक किया है और जो कार्रवाई की हुई है, मतलब जिनको जहाँ रखा है वो सही प्रभाग में रखा है, ऐसा रिपोर्ट दिया है हमने।
सर, हिंदी में जानना चाहेंगे चुनाव को लेकर किस तरीके से तैयारियां की गई हैं और सर, हिंदी में जानना चाहेंगे, चुनाव को लेकर किस तरीके से आप लोगों ने तैयारियां की हैं और मतदान केंद्रों पर किस तरीके से सुरक्षा के इंतजाम किए गए हैं?
अवघड आहे हिंदीमध्ये बोलायचं, तुम्ही बोलता? मुंबई महानगरपालिका के चुनाव इनकी जो तैयारियां करनी है वो पूरी तरह से तैयारी हम लोगों ने की है, जिसमें रिजर्वेशन पूरे पोलिंग स्टाफ के लिए उनका प्रशिक्षण, मतदार यादी प्रसिद्ध करना, मतदार केंद्रों की संख्या निश्चित करना और स्थान निश्चित करना, जो इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन है उनकी तैयारी करना, सब यंत्रणाओं को उनकी जिम्मेदारी और उनकी ड्यूटीज इनका अलोकेशन करना, ये सब चीज़ें अभी महापालिका ने पूरी तरह से इसके ऊपर तैयारियां पूरी की है और पंद्रह तारीख जो चुनाव होने जा रहे हैं उस दिन सार्वजनिक छुट्टी शासन ने डिक्लेयर की है. इस दिन सुबह साढ़े सात बजे से वोटिंग की प्रक्रिया शुरू होगी और सोलह तारीख को मतों की गणना होगी. इसकी भी पूरी तैयारी हमने की हुई है और मैं इस पत्रकार परिषद के माध्यम से सभी को आह्वान करना चाहूँगा कि ज़्यादा से ज़्यादा लोगों ने मतदान प्रक्रिया में सहभागी होके अपना हक और अपना अधिकार दोनों मतों के माध्यमों से हमारे तक पहुंचाना चाहिए और लोकशाही प्रक्रिया में सहभागी होना चाहिए.
अकरा पुराव्यांची यादी.
ये स्टैंडर्ड है, सांगा स्टैंडर्ड.
जो विधानसभा लोकसभा के वक्त जो हमने बारह प्रूफ थे, उसमें से सिर्फ मनरेगा का प्रूफ थोड़ा सा शहर में लागू नहीं होता है महापालिका इसमें, तो वो छोड़कर सारे जो आइडेंटिटी कार्ड्स एप्लीकेबल है वो अलाउ किया. For example Aadhaar card, election card, PAN card. तो जनरली सबके पास Aadhaar card, PAN card, EPIC card ही होते ही हैं, तो उस आधार पे किया जाएगा.
सर, विधान विधानसभा के लिए जो नॉर्मल इंस्ट्रक्शन है उसमें कोई ज़्यादा चेंजेस नहीं है. मतदान केंद्र भी मैक्सिमम वही है और सिस्टम भी पूरी वही रहेगी.
सर जी, हमें ये बताइए कि आप लोग इतनी मेहनत करते हैं, अधिक से अधिक आह्वान करते हैं, पत्रकारों के माध्यम से आप जन संदेश देते हैं, लोग पर वोटिंग कितनी होती है? पचास से साठ परसेंट, चालीस परसेंट लोग अभी भी लोग बाहर हो जाते हैं. तो इसके लिए कोई नया नियम या कोई किस तरीके से कोई प्राविधान आप लेकर आने वाले हैं क्या? मैं वो बताइएगा.
ऐसा प्रावधान हम नहीं कर सकते. लोगों ने हम लोगों से अपील कर सकते हैं आपके माध्यम से और अलग अलग सोशल मीडिया होगा या अन्य चीज़ों की तरह से कि आप मतदान में ज़्यादा से ज़्यादा शरीक होइए. मुझे ये बताना चाहूँगा कि आ, इस समय जो मतगणना होगी वो कंट्रोल यूनिट और बैलेट यूनिट इन दोनों को साथ में जोड़ के करने के आदेश है. इसमें अगर कंट्रोल यूनिट किस वजह से काम डिस्प्ले उसका अगर नहीं हो सकता है तो ये एक इंस्ट्रूमेंट है, ये भी कंट्रोल यूनिट ही है, actually same to same replica है, ये बैकअप रहेगा. इसको it is being called as a पाडू.
Printing auxiliary.
Printing auxiliary display unit, तो ये वहां पे लगाया जाएगा. ये अभी बैकअप में है और हमें ये बताया गया, जो ये मशीन बनाने वाली कंपनी है बेल, कि <coughs> इसकी ज़रूरत शायद ही कहीं पड़ेगी. उन्होंने एक सौ चालीस यूनिट हमारे लिए भेजे हुए हैं, तो ये यूनिट आर ओ के पास रहेगा, जैसे बाकी ई वी एम रहते उस तरह से ही रहेगा, तो इसकी जरूरत शायद नहीं पड़ेगी. फिर भी बैकअप ऑप्शन के लिए ये यूनिट पहली बार अगर आपातकालीन परिस्थिति निर्माण हो जाए तो यूज करने की जाएगी.
ह्याला जोडून प्रश्न आहे, ह्याला जोडून प्रश्न आहे की ह्या ह्याचं डेमॉन्स्ट्रेशन उमेदवारांना दिलंय का आणि कुठल्या उमेदवारांनी किंवा राजकीय पक्षांनी हरकत किंवा काही सूचना या संदर्भात मांडली आहे का?
याचं डेमॉन्स्ट्रेशन हे राजकीय पक्षांना याचं हे युनिट दाखवून देण्यात आलेलं आहे. हे कंट्रोल युनिटच असल्यामुळं ह्याचं डेमॉन्स्ट्रेशन हे कंट्रोल युनिटचंच आहे आणि कंट्रोल युनिटचं डेमॉन्स्ट्रेशन हे सर्वांना देण्यात आलेलं आहे. ते पुन्हा एक वार मतदानाच्या दिवशी, मतगणनेच्या दिवशी पुन्हा एक वार सगळ्यांना देण्यात येतं.
तीन किलोमीटर असं नाही.
नाही, सगळे सजेशन ऑब्जेक्शन झालेले आहेत आता.
नहीं, सारे सजेशन ऑब्जेक्शंस पूरे हो चुके हैं और जो अंतिम मतदान केंद्रों की लिस्ट है वो पब्लिश की है हमने. उसमें अभी कोई बदलाव का की कोई गुंजाइश नहीं है.
तीन किलोमीटर असेल असं वाटत
नाही,
नाही नाही तीन
नाही.
तीन किलोमीटर
किलोमीटर कुठेच नाही आहे, प्रभाग नाही आहे तीन किलोमीटर कुठे.
स्टँडर्ड टोकन दिलेत आपण पी आर ओच्या छापून.
पी आर ओच्या सहीनी सगळ्यांना टोकन देण्यात येतील आणि स्टँडर्ड टोकनचा जो फॉर्मॅट आहे तो सगळ्या आरओंना डिस्ट्रीब्यूट केलेला आहे. त्याच्यामध्ये खालती पी आर ओची सही असणार आहे. त्याच्यामुळे मतमोजणीचा वेळ जेव्हा मतमोजणी बंद होईल त्याच्या आधी जे लोक त्या प्रांगणामध्ये आलेले असतील त्या सगळ्यांना ती टोकन दिली जातील आणि त्याच्यानंतर त्या प्रांगणामधली एंट्री आहे ती बंद केली जाईल.
कमिश्नर सर, जो अभी जो स्पीच पार्टीज दे रही हैं, ज्यादातर जो है रिलीजियस एंगल के हिसाब से स्पीचेस दिए जा रहे हैं, उसको आप पहला सवाल है उसको आप मॉनिटर कर रहे हैं और दूसरा उसके ऊपर क्या एक्शन, क्या प्लान है आपके?
हमारे पास जो सूचना और आदेश है उसके मुताबिक जो डिजिटल मीडिया में कैनवासिंग की जाती है वो डिजिटल मीडिया की canvassing has to be approved by the election offices.
हमारे पास जो जो डिजिटल मीडिया के इस तरह से स्क्रिप्ट्स आए थे वो सब हमने देखे, उसका अभ्यास किया और उन पार्टियों को बुला के उनके साथ डिस्कस करके उसमें जो चेंजेस हमने सुझाए वो सभी चेंजेस उन लोगों ने एक्सेप्ट किए और इस तरह से कुछ वर्ड्स हमने उनको चेंज करने की रिक्वेस्ट की थी, वो उन्होंने एक्सेप्ट की, तो इसीलिए उस पर कार्रवाई करने का कोई प्रश्न उपस्थित नहीं हुआ है। As far as the public speeches are concern, उसकी सिर्फ नोट लेके हमें इलेक्शन कमीशन को अवगत कराना है, क्योंकि those are not approved और not necessarily to be approved by the election officers.
Sir, if I am a voter और मुझे अपने घर से वोट कास्ट करने तक के बीच में जो प्रोसेस फॉलो करना पड़ता है, लाइक मेरा नेम वो और मेरा बूथ सेंटर जहाँ पे मुझे वोट करना है, वोटिंग स्लिप, इन सबको बहुत सिंपल वे में हम कहाँ पा सकते हैं या इसके कुछ प्रोविजन किए गए होंगे?
घरी डिस्ट्रीब्यूट करतोय आपण voting slip.
Voter slip आपके घर में पहुंच जाएगी, हर इलेक्शन के पहले पहुंच जाती है। वैसे अभी पचास प्रतिशत लोगों को अभी पहुंच गई है और अगले कल तक कल तक सबके पास, कल या परसों सुबह तक सबके पास वो पहुंच जाएगी।
कल तक आयोगाने दिलेला टाइम,
साडेसात ते साडेपाच आपला टायमिंग दिलेला आहे. आधी सहा ते सहा होत,
आयोगाने दिलेला वेळ आहे साडेसात ते साडेपाच, त्याच्याप्रमाणे तो राज्यासाठी आहे पूर्ण, त्याच्याप्रमाणे होईल.
संपूर्ण राज्यासाठी येतो, संपूर्ण राज्यासाठी.
साडेपाच.
साडेसात ते साडेपाच अशी मतदानाची वेळ दिलेली आहे.
Uh, sir, the three crore cash that was seized, where was it seized from?
So seized in K East, Jogeshwari.
Only from one place.
No, various places, but some twenty lakh has been, I, uh, I am told that has been seized yesterday.
Mumbai महानगरपालिकेची निवडणूक याआधी दोन हजार सतराला झाली होती. जवळपास नऊ वर्षानंतर आपण निवडणुकीला सामोरे जातोय. सतरामध्ये असलेल्या समस्या आता काय स्वरूपात बदलल्या आहेत आणि यावर्षी सगळ्यात मोठी समस्या मुंबई महानगरपालिकेचे किंवा निवडणुकीचे प्रमुख म्हणून काय जाणवते? डिजिटल.
निवडणूक प्रक्रियेची समस्या नाही, निवडणूक प्रक्रियेच्या समस्येमध्ये आत्तापर्यंत तरी आम्हाला कुठलीही मोठी अडचण किंवा अशी काही जाणवलेली नाही आहे. कर्मचाऱ्यांची उपलब्धता हा एक अडचण काही प्रमाणामध्ये जाणवली, पण आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी अत्यंत सक्षम आणि कठोरपणे त्याच्यावरती उपाययोजना केल्यामुळं तो प्रश्न आता आवाक्यामध्ये आहे. पण प्रक्रियेशी संबंधित जर आपण म्हणाल तर कर्मचाऱ्यांची उपलब्धता आणि त्यांचं प्रशिक्षणामध्ये सहभागी न होण्याचं प्रमाण ह्या दोन गोष्टी जर सोडल्या तर अन्य कोणत्याही स्वरूपाची अशी कुठलीही अडचण प्रक्रियेमध्ये आम्हाला आत्तापर्यंत आलेली नाही.
जुहू परिसरात काही व्यापक पाहायला मिळत आहेत. त्या ठिकाणी पस्तीस हजार लोकांनी निवडणुकीवरच बहिष्कार टाकला आहे. सोसायट्यांच्या बाहेर
रिडेव्हलपमेंट काही इश्यूज आहेत, त्यामुळे.
त्याच्यावरती आम्ही नाही भाष्य करू शकत. फक्त त्यांनी मतदानामध्ये सहभागी एवढं व्हावं एवढं आवाहन करू शकतो, पण त्याच्यावरती आम्ही आम्हाला नाही सांगता येणार.
तर यापूर्वी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वीस ते तीस अशी असंवेदनशील मतदान केंद्र असायची, ती निवडणुकीच्या दिवशी चर्चेत सुद्धा असायची. यावेळी दिसत नाहीये आपल्या.
कुठली?
नाही सर, असंवेदनशील, अतिसंवेदनशील एकही नाही आपल्याकडे.
नाही आहे आपल्याकडे. संवेदनशील आणि अतिसंवेदनशील केंद्र नाही आहे आपल्याकडे.
वाढवली
फक्त अ, जिथे मला वाटतं दहा किंवा वीस पेक्षा जास्त पोलिंग स्टेशन आहेत तर तिथे पोलीस गर्दीसाठी जी काही उपाययोजना असेल ती करतात, पण अशी काही केंद्र नाही आहेत आपल्याकडे.
एकाच लोकेशनवरती जास्तीत जास्त मतदान केंद्रे या दृष्टिकोनातून पोलिसांच्या म्हणजे पोलिसांची जी काही यंत्रणा असते ती जास्त फोकस असते. यावेळेस आपण दोन हजार सतराच्या कम्पॅरिझनमध्ये एका लोकेशनवरती जास्त मतदान केंद्र असते ती कमी केलेली आहे आणि मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आपण हे प्रमाण फारच कमी केलं होतं, तेच आपण आता मेंटेन ठेवतो आहे. यावेळेस आपण दोन हजार सतराच्या कम्पॅरिझनने जवळपास तीनशे मतदान लोकेशन आपली वाढलेली आहे.
So I just want to ask, how many employees did you act against uh, for not turning up for the training, and is the action still ongoing?
We have appealed to them thrice. We had first training, whoever absent, we had appealed. In the second training also we had appealed. After third training was also organized on ninth and tenth January. People who failed to turn for the third training also, for them only the show cause notices have been issued. And it is around four thousand. Show cause notices have been issued and the names have been given to concerned police stations, and uh, we have requested police to get that staff in case they are not coming. But before that also, through our disaster management, we had called almost two thousand people yesterday on telephone and they have reported today.
No, no, training is mandatory. Even they, uh, they turn up late, they will have to undergo the training.
आजही आहे ट्रेनिंग सुरू.
आजही ट्रेनिंग आहे. So training is not a problem. It's a continuous process. We'll ensure without training they cannot participate in the polling process.
As a voter, अगर गलत लोकेशन होता है पोलिंग बूथ का, जहाँ पे मुझे जाकर वोट करना है, तो उनके लिए क्या कुछ किया है आप लोगों ने? क्या वो दूसरी जगह पे जाके वोट कर सकेंगे या उनको वहीं पर वोट करना पड़ेगा? As a location by
नहीं नहीं, जहाँ पे आपका नाम है वहीं पे वोट करना पड़ेगा. There is no question of going anywhere else and voting.
नहीं, वो lot of publicity is being given, voter lists, uh, voter uh, slips will be issued by political parties on their own as well as by election authorities, that is uh, B M C.
It has been published already.
So I don't think uh, there should be any uh, issue as far as knowing your polling booth is concerned. Thank you and uh, आपका सहकार्य ऐसे ही रहने दीजिए. Thank you.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.